नमस्कार, मी योगिता उबाळे, Megacity 24 न्यूजच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत करते. पाहूया काही ठळक घडामोडी. आमदार सुलभा गणपत गायकवाड यांच्या वतीने वह्यांचे वाटप. माजी आमदार गणपत गायकवाड आणि सध्याच्या कार्यसम्राट आमदार सुलभा गणपत गायकवाड यांच्या वाढदिवसानिमित्त कल्याण येथील तिसाई कार्यालयासमोर एक विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. या उपक्रमांतर्गत एकूण 11,000 विद्यार्थ्यांना वह्यांचे वाटप करण्यात आले. हा उपक्रम सामाजिक उत्तरदायित्वाच्या भावनेतून राबविण्यात आला असून विद्यार्थ्यांमध्ये शिक्षणाबाबत जागरूकता वाढविणे हा त्यामागील मुख्य उद्देश होता. या कार्यक्रमामध्ये भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते व सदस्य उपस्थित होते. रवींद्र जाधव, कल्याण.
आज इथे सालाबादप्रमाणे आमदार गणपत गायकवाड यांच्या वाढदिवसानिमित्ताने ज्या आम्ही वह्या वाटपाचा प्रोग्राम करत असतो आणि दरवर्षी हे गरजू विद्यार्थी असतात त्यांच्यासाठी वह्या वाटप श्री मलंगमध्ये ज्या आपल्या याच्या शाळा आहेत गव्हर्नमेंटच्या, त्या शाळेनं देत असतो. तसेच आपल्या इकडे कोळशेवाडी झाली, आपले तिसगाव, पूर्ण कल्याणपूर्वेमध्ये वाटत असतो. यावेळेस आम्ही ठरवलं की सगळ्या मुलांना इथेच बोलून त्यांना वह्या वाटप करतोय. आणि माझाही 7 तारखेला वाढदिवस झाला होता, त्या निमित्ताने आज हे वह्या वाटपाचा प्रोग्राम ठेवला आहे. धन्यवाद.
किती विद्यार्थ्यांना वह्या वाटपाचा कार्यक्रम केलेला आहे? किती विद्यार्थ्यांना वह्या वाटपाचा
नाही, आज तसं बघायला गेले तर मागच्या वर्षी आम्ही 15,000 वह्या वाटप केलं होतं आणि यावर्षी 11,000 वह्या वाटपाचा आम्ही प्रोग्राम ठेवलेला आहे.